राज्याला हादरून सोडणारी आणखी एक हुंडाबळीची घटना पुण्यात घडली. मुळशी तालुक्यातील भुकूम येथे सोळा मे रोजी वैष्णवी शशांक हगवणे या विवाहितेचा बळी गेला. राजकीय नेता असलेल्या राजेंद्र हगवणे यांची सून असलेल्या वैष्णवीचा सासरी हुंड्यासाठी छळ होत असल्याचं समोर आलं. या घटनेच्या तीन दिवसानंतर म्हणजे एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी दीपा उर्फ देवकी प्रसाद पुजारी या बावीस वर्षीय नवविवाहितेनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली. लग्नामध्ये मानपान व्यवस्थित केला नाही, मनासारखा हुंडा दिला नाही, यामुळं दीपाच्या सासरच्या लोकांनी अतोनात तिचा छळ केला. यामुळेच अंगावरची हळद निघण्याआधी या नवविवाहितेनं आपलं जीवन संपवलंय. लेकीबाळींचा हा आक्रोश कधी थांबवणार असा सवाल आता केला जात आहे. तर काय आहे हे दुसरं प्रकरण आता जाणून घेऊया. नमस्कार, मी राजेश सावंत प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. गेल्या महिन्यात दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दीपा उर्फ देवकी या बावीस वर्षीय तरुणीचा प्रसाद चंद्रकांत पुजारी या तरुणाशी विवाह झाला होता. दोन्ही कुटुंब मूळ कर्नाटक राज्यातील आहेत. त्यामुळे विजापूरमधील बागेवाडीतील बसव मंगल कार्यालयात हा सोहळा पार पडला. लग्नामध्ये मुलीकडच्यांनी हुंडा म्हणून प्रसाद पुजारीला चार तोळे सोने दिलं. मानपानाप्रमाणे दहा लाख रुपये खर्च करून लग्न केलं. त्यानंतर दीपा सासरी म्हणजे पुण्यातील सातववाडीतील घरी आली. नव्याचे नऊ दिवस संपताच पती प्रसाद व त्याची आई सुरेखा यांनी दीपाला त्रास द्यायला सुरुवात केली. भांडी कुंडी, फ्रीज दिले नाही, योग्य मानपान केला नाही असं म्हणत ते सतत शिवीगाळ करू लागले. त्रासलेल्या दीपानं वडिलांना फोन करून याबाबत सांगितलं. या घटनेनंतर दीपाचा भाऊ पुण्यात आला आणि बहिणीला माहेरी घेऊन गेला. त्यानंतर सासरे चंद्रकांत पुजारी हे विजापूरमधील दीपाच्या माहेरी म्हणजे चाबनूर गावी गेले. आम्ही समजावून सांगतो असं सांगून सुनेला नांदवण्यासाठी पुण्यात घेऊन आले. काही दिवसांनी म्हणजे अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी दीपानं वडिलांना कॉल केला व ती ढसाढसा रडू लागली. मला कसल्या घरात दिलंय असं वडिलांना विचारू लागले. लग्नात भांडी दिली नाही म्हणून सासरी छळ करून मारहाण होत असल्याचं तिनं वडिलांना सांगितलं. पित्यानं लेकीला मायेचा आधार दिला, समजूत काढली. थांब, काही दिवसात पुण्यात येतो आणि वाद मिटवतो असं तिला समजावलं. पण दुर्दैवानं वाद मिटवण्याची वेळ वडिलांवर आलीच नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी दीपा हिनं सातववाडीतील घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. अवघ्या एका महिन्यात या नवविवाहितेनं हुंड्यासाठी आत्महत्या करून आपलं जीवन संपवलं. दीपाचे त्रेपन्न वर्षीय वडील गुरुसंगप्पा दंडाप्पा गौंड मागेरी यांनी हडपसर पोलिसांमध्ये तक्रार दिली. पोलिसांनी पती प्रसाद पुजारी, दीर प्रसन्न पुजारी, सासू सुरेखा पुजारी व सासरे चंद्रकांत पुजारी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. काल वैष्णवी, आज दीपा, उद्या कोण हा प्रश्न सगळ्यांच्या मनात असतानाच एकच हाक, लेकीबाळींचा आक्रोश थांबवायचा असेल तर ही सगळी व्यवस्था आणि विचारसरणी बदलायला हवी. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.